नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. झालेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती अमरावती, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धारणी कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी वर्धा कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक पाचशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीचा दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक या ठिकाणी साठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल, आवक या ठिकाणी सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीचा दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा मांडेली कापूस लोकल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार तीनशे रुपयापर्यंत. त्यानंतर परभणी कापूस मध्यम स्टेपल, आवक साडेआठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीचा दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल, आवक त्र्याहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्वद रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात सहा हजार सातशे साठ रुपये. त्यानंतर हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार दोन हजार चारशे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे तीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर फुलंब्री जिल्हा छत्रपती संभाजीनगर आवक दोनशे तीस क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो राज्यातील जिल्ह्यांमधील कापसाला मिळणारे काल उशिरापर्यंत अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.